घरासमोर उभी केलेल्या पिकअप टेम्पो चोरणाऱ्या चोरट्यांना एम आय टी सी पोलिसांनी चोवीस तासाच्या आत सह पकडले याबाबतची माहिती अशी की रज्जाक सिकंदर शेत राहणार खोसपुरी तालुका नगर यांच्या मालकीचा महिंद्र कंपनीचा पिकअप क्रमांक एम एच सोळा ई चोवीस चौदा त्यांच्या राहत्या घरासमोरून कोणीतरी अनोळख इस्माने चोरून नेला होता याबाबत सहाय्यक या पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी तात्काळ एम आय डी सी पोलीस स्टेशनचे पथक तयार करून त्या टेम्पोचा शोध घेणे कामी तपास पथकास सूचना केल्या सी सी टी व्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे मिरी रोडने शोध घेतला असता हा पिकअप जोड मोह तालुका पाथर्डी येथे संशयित संदीप अप्पासाहेब उर्फ राहणार अडगाव तालुका पाथर्डी राहुल नवनाथ बर्डे राहणार अडगाव तालुका पाथर्डी आमच्या ताब्यात मिळून आला त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला असून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्या ताब्यात हिरो होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच सोळा सी एल चौऱ्याहत्तर झिरो पाच ही देखील मिळून आली याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी ती अडगाव तालुका पाथर्डी येथून चोरी केली असल्याची कबुली दिली त्यांच्या ताब्यात एकूण दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश होला अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे पोलीस उप संपत भोसले नगर ग्रामीण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली एम आय डी सी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी पोलीस हवालदार नंदकिशोर सांगळे राजेंद्र सुद्रिक पोलीस कॉन्स्टेबल किशोर जाधव पोलीस हवलदार सुनील अव्हाड पोलीस नाईक विष्णू भागवत पोलीस कॉन्स्टेबल भगवान बंजारी केदार यांच्या पथकाने केले अहमदनगर प्रतिनिधी अक्षय शेगर राजेंद्र शिंदे